6 ऑक्टोबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे आर्वी गावातील अनेक घरांचे नुकसान झाले होते. यामध्ये वर्षभरात साठवलेले अन्नधान्य देखील वाया गेले होते आणि त्यामुळे प्रशासनाने प्रत्यक्ष मदत देण्यात यावी अशी मागणी गावकरी करत आहेत. या अगोदर देखील वारंवार प्रशासनाकडे अर्ज करूनही प्रशासनाने कुठलीच मदत केली नसल्याचा आरोप गावकरी करत आहेत. तहसीलदाराच्या दारात बसून जोपर्यंत मदत मिळत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही असा निर्धार करण्यात आला होता. मात्र तहसीलदारांनी आश्वासन दिल्यानंतर गावकरी समाधानी झाले असून आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पुन्हा आम्ही तहसील कार्यालयावर आंदोलन करणार असा इशारा देखील गावकऱ्यांनी दिला होता. परंतु अनेकांचे संसार उघड्यावर आले असून त्यामुळे लवकरात लवकर मदत देण्यात यावी अशी मागणी हे गावकरी करत आहेत.
आज रोजी आर्वी गावामध्ये एक महिना झाला ढगफुटी झाली. आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं, तहसीलदार साहेबाला. आज तहसीलदार साहेबाला आत्महत्येचा आम्ही करू म्हणून हे निवेदन दिलं त्या ह्या दोघांना, तरी बी त्याची दखल नाही घेता आज रोजी स्वतः आम्ही तहसीलदार साहेबाला बोललो. तहसीलदार साहेबांनी आमचं चांगलं सांत्वन केलं की तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं पेमेंट तुमच्या खात्यावर जमा करेल. आज तहसीलदार साहेबांचे मी आभारी आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही 2-3 दिवस अनेक वाट बघू, जर नाही झालं तर आम्ही बरोबर पुन्हा इथे तहसील कार्यालयामध्ये येऊन उपोषण करू, आत्मदहन करण्याचा आमचा विचार आहे. तहसीलदार 3 दिवसामध्ये पेमेंट नाही आमच्या ह्याच्यामध्ये पाठवलं. आणि तात्काळ ग्रामसेवकला तर ज्यांना ज्यांना सांगितले BDO हे ते हे ज्यांना पंचनामे शेती खरडून गेले त्यांना पंचनामे जर नाही केले त्या अधिकाऱ्याला सस्पेंड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
फुटी झालेली होती सकाळी 5:30 वाजता. आमच्या घराने खूप पाणी गेलेलं होतं. शेळ्या मेंढ्या आमचे घर दार सगळं रोडवर आलेलं आहे. तरी आम्हाला तहसीलदारनं यानं कलेक्टर ऑफिसला गेलो, आम्हाला त्यांनी काही मदत केलेली नाही. आज महिना होऊन गेलं, आम्ही रस्त्यावर रात्रंदिवस आमचे लेकरं बाळं घेऊन आम्ही रस्त्यावर बसतो, तरी आम्हाला कुणी पाहायला तयार नाही. आमची अशी कळकळीची आम्ही लय गोर गरीब आहेत, लोकांच्या शेतात आम्ही कामं करतो आणि तरी आमच्या एवढ्या लुचकानी होऊन आम्ही रस्त्यावर रात्रंदिवस राहून आम्ही कसं जगायलो आमचं आम्हाला माहिती आहे. आमचं काय काय गेलंय तर आता सांगायचं सारखं नाही. पण ज्या दिवशी तहसीलदार पंचनाम्याला आले होते त्यानं नजरानं पाहून आमच्या घराने कितकायला पाणी होतं, आमचे लेकरं बाळं कुठं होते, आम्ही कुठं होतो, कारण त्याच्या नजरानं पाहून आज महिना झालं आम्हाला काय ते आज आज उद्या उद्या परवा आम्ही आज रस्त्यावर आहेत. त्यानं कधी आम्हाला पाहायला आले ना तर आम्ही रस्त्यावर आहेत का नाही त्यानं ते तरी एवढं बघून जावं आम्हाला, पण आमच्याकडे कोणी यायला असं तयार नव्हतं. ठीक आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DLP news, Parbhani.